दोन प्रकारचे प्र, फोटो पाठवले असतील कोणाला तरी वाटत असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी हे पालकमंत्र्यांचे सहकार्य आहे पालकमंत्यांच्या सहकार्याबद्दल ते त्यांच्याबद्दल ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि दुसरं असं पण असू शकेल की ह्याच असलेल्या कुटुंबांपैकी कोणतरी नातेवाईक ते फोटो पाठवून आम्ही कोणाच्या जवळ आहोत ते सांगण्याचा प्रयत्न करत असतील पण त्यांना मी नेसेज देतो की असल्या कोणालाही आम्ही घाबरत नाही आणि कोणालाही आम्ही भीत घालत नाही आज जिल्ह्या जे असले राज्याचे गृहराज्यमंत्र्यांचा पूर्ण कारभार ढिसाळ झालेला आहे ज्या कॅन्टीन्समध्ये येऊन एखादा आमदार कोणात मारण करतो सभागृहात गाजतो अशा प्रकारचा सर्वच जणांनी कायदा सुटलेला आहे त्यामुळे ह्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही ह्या कुटुंबाच्या पाठीमागे असणार आहोत सर्वजणांनी कोणताही पक्षीय स्वार्थ न घेता या कुटुंबाच्या पा पाठीमागे उभं राहून या कुटुंबाला जमण्यास वेळ पडण्यास वकील लागला वकील पण आम्ही प्रयत्न बोलू आम्ही एस पीला बोललो याबाबत एस पीला सांगितलं त्यांच्या मोबाईलमध्ये आणि कोणाकोणाचे मेसेज आहेत व्हॉट्सअप आहेत कोणाकोणाला अजून चॅटिंग केलं आहे ते सर्व माहिती घ्या कारण हा माणूस असा नाही आहे तर संपूर्ण देवगडमधल्या शहरातल्या लोकांना माहिती आहे की बायकोच्या पदराच्या आडून काय काय करतो बायको नगर आणि हा नवरा काय काय करतो हे सर्व लोकांना माहिती आहे त्यामुळे देवगडवाल्यांची पण अंतर्गत मानसिकता आहे की ह्याला शिक्षा आली पाहिजे